अनेक दिवसांची जी प्रतीक्षा होती बीडच्या रेल्वेसाठीचे, ती आज पूर्ण झालेली आहे. आपण पाहू शकतात की माझ्या पाठीमागं रेल्वे या ठिकाणी बीडमध्ये आलेली आहे, दाखल झालेली आहे आणि बीडकर जे संघर्ष करणारे जेवढे आत्तापर्यंतचे कार्यकर्ते होते हे या ठिकाणी हजर झालेले आहेत आणि या रेल्वेचं या ठिकाणी स्वागत करताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. बीडकर देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पाहू शकतात 8 बोगींची ही रेल्वे बीड शहरामध्ये दाखल झालेली आहे. कारण सकाळ 9 वाजल्यापासून बीडकर या रेल्वेची वाट बघत होते. ती राजुरीपासून रेल्वे निघाली, ती बीडपर्यंत आलेली आहे. असा हा अहिल्यानगर ते परळी असा हा सगळा पट्टा होणार आहे. तर बीडपर्यंतचं जे काम आहे ते आज पूर्ण झालेलं आहे. आज चाचणी परीक्षा म्हणून ही रेल्वे बीडमध्ये पूर्णपणे दाखल झालेली या ठिकाणी पाहायला मिळतात आणि त्याच अनुषंगाने बीडकर या रेल्वेचं मोठ्या आनंदाने स्वागत या करताना पाहायला मिळतात. गेल्या कित्येक दशकांचा हा जो वाट पाहणी होती ती पूर्णपणे आता संपलेली आहे. आज बीडला रेल्वे अखेर धावलेली आहे आणि या रेल्वेसोबतच सेल्फी काढण्याचा मोह बीडकर आज रोखू शकत नाहीयेत. अनेक जण पाहू शकतात की पूर्णपणे अधिकारी वर्ग आहे, त्याचबरोबर बीडकर नागरिक या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर सगळे लहानांपासून ते वृद्धांपर्यंत आत्तापर्यंत ज्यांनी या रेल्वेसाठी संघर्ष केला आहे ते सगळे नागरिक आज बीडच्या रेल्वेच्या स्वागतासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहे. एकंदरीत आज पुन्हा एकदा बीडकरांना हा आनंद उत्सव साजरा करता येतोय हेच पाहणं गरजेचं आहे. कारण अनेक वर्षांपासूनचा हा संघर्ष होता आणि तो आज कुठेतरी संपलेला पाहायला मिळतोय. Lokasha टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.